चहा गोड आहे का विचारा.
चहा गोड आहे का?
अरे बरं नाही
अरे म्युझिक वाजव हे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रवी आला आहे बदलापूरवरून डायरेक्ट डोंबिवलीला आणि आज आम्ही चाललेलो आहे आमच्या वाडीतला संकेत घोडे. आपल्या क्रिकेटचे व्हिडिओ वगैरे बघितले असाल ना, त्यामध्ये वापीवरून जो खेळायला येतो ना, तर त्याची आज आहे चहा पाणी. चहा पाणी मुलगी पसंतीचा कार्यक्रम आहे, डोंबिवलीमध्ये आहे. तर 11चा टायमिंग होता, थोडा लेट झाला आहे, 11 ते 12 वाजले. तर आम्ही आता इथून रिक्षा पकडलेली आहे आणि जाऊन तिकडे पोचूया. आपलं उमेशनगरलाच आहे, डोंबिवली वेस्टला. तर इथून आता रिक्षा पकडली आहे, तिथे जाऊन मार्केटमध्ये, आता मार्केट असतो इथला रविवारचा, आणि बघायला भेटेल मुलगी पसंती कशी करतात. म्हणजे जो कार्यक्रम होतो मुलगी पसंती, गावाला गणपती झाले ना त्यानंतर हे सगळं कार्यक्रम घेतात. पण इकडे थोडा लेट, मुंबईच्या ठिकाणी. गावाला असले कसं जरा ऐसपैस जागा असते, पाहुण्यांची उठबस पण चांगली होते. पण इकडे बघूया, मुंबईचं बघूया चहा पाणी कसं करतात, मुलगी पसंती. चला निघालो तर आहे आम्ही. याला बोलू इकडेच आहे, मग इथून आपण जाऊ, कारण त्याला पण तिकडचं माहिती नाही, मला पण माहिती नाही, शोधत शोधतच जाऊ. हे बघा, इथे आहे हनुमान मंदिर, चिंचोळीपाडा. आम्ही डायरेक्टच रिक्षा केले, कारण तिथे जायला तरी एक 10 एक मिनटं तरी लागतात आमच्या इथून. हे बघा, उमेशनगरच्या मार्केटमध्ये आलेलं आहे. हे बघा, बाजार लागला इथून सगळा. हा, सरळ सरळ पुढे. हे बघा, रविवारचा बाजार असतो इथला उमेशनगरचा. आम्ही येत असतो इकडे ह्या बाजाराला. मध्ये आज यायला काय भेटलं नाही, एक दिवस म्हणजे एक आठवडा आड करून आम्ही येतो इकडे बाजारात. जरा काही वस्तू भेटतात कमी भावामध्ये. बाजार केला की थोडा स्वस्त पडतोय. बघा दोन्ही साईडनी असं मार्केट लागलं असतं. पुढे गेल्यानंतर तिकडे आपलं हे या साईडला भाजी मार्केट आहे आतमध्ये, आणि पुढे मच्छी मार्केट आहे. हे बघा, इकडून सगळं मच्छी मार्केट आहे पुढे,
मावरा ताज मावर.
फ्रेश मच्छी भेटते. आणि ह्या साईडला इकडे कांदा टोमॅटो. रविवारची गर्दी असते या मार्केटला. रविवारी सगळ्यांना सुट्ट्या असतात, सगळेजण येतात इकडे मार्केट.
हा मासा कोणता रे?
हा करली सुरमई, हा तो कुपा, इकडे बळी, वाकटी वाकटी.
ही या. हा.
करायला.
हे बघा, इकडे खेकडी भेटतात. शेवटला इकडे आलं ना या साईडला, हे बघा, इकडे खेकडी आहेत.
अरे आमचा पर्याय नाही बाबा,
इथे दर संडेला कधी आलात ना तरी खेकडी भेटतातच भेटतात.
सवल नाही.
फायनली रिक्षातून उतरलेला आहे. शोधून शोधून बिल्डिंग भेटली बा.
बिल्डिंग भेटले ना, रस्ता भेटला.
हा रस्ता भेटलाय आतमध्ये जायला.
बिल्डिंग नाही भेटले, रस्ता भेटला.
आता बिल्डिंग शोधू. इकडे सगळ्या बिल्डिंग आहेत आतमध्ये. सो उमेश नगरचा मार्केट बाजूलाच आहे.
बिल्डिंग बंगलो आहे,
सगळ्या डेव्हलप झाल्या.
बंगलो असणार रे एवढं.
हा
एवढा हायफाय केला म्हणजे बंगलो.
बिल्डिंग बिल्डिंग. हे हे यंदा कर्तव्य आहे संघटनेत कोण आहे?
बालाला घरी आणि नवनाथ एक आहे.
तो आहे ना. सर्व वाडीतले मंडळी आता येत आहेत एक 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 एक. गावावरून भरपूर जण आले रे.
हा अरे हो, लवकर आला.
नवरदेवांचं आगमन झालेलं आहे.
अरे पण मगाशी हे काय फोन करत होतो नाही, पटपट पटपट.
नवरदेव जोरात आहे.
मग आता काय आली? मग आता अजून रोडवरती, अजून रोडवरती जा.
सगळे वाडीतले मंडळी आता जमतील आणि नंतर मग वरती जाऊ. किती माळ्यावर काय माहिती? ए किती माळ्यावर आहे रे?
सहाव्या.
सहाव्या माळ्यावर.
हा,
अभिनंदन तुला, कॉंग्रॅच्युलेशन्स. फायनली
खालीच थांबलो आम्ही. या वर, खाली सरळ रोडने समोर या.
फायनली 2चे 4 आहात, पुढल्या वर्षी 4चे 6.
हा ये.
चहा चहा गोड आहे का विचारा.
चहा गोड आहे का?
अरे म्युझिक वाजव. हे हे बॅकग्राऊंड म्युझिक.
हा.
चला सगळ्यांना स्नॅक्स आलाय. तुम्ही बघून ठेवा रे, बघून ठेवा, बघून ठेवा. यावर्षी कोण कोण आहेत? काय आहेत? वेफर्स आणि लाडू आहे. चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आहे. आता थोडं पोटा पाण्याचा जरा बघू, काहीतरी आहे, बिर्याणी वगैरे आहे. आणि इथून व्ह्यू बघा काय भारी वाटतो, खालच्या बिल्डिंग बघा जबरदस्त. आणि हा इथे आहे मैदान, टुर्नामेंट चालू आहे वाटतं. हे बघा सगळ्या बिल्डिंगच बिल्डिंग दिसत आहेत. चला पंक्तीला बसूया. कुठं कुठं इथे? चला इकडे पंगत लागली आज, टेरेसवरती पंगत लागले. आणि काहीतरी बिर्याणी वाटतं, चिकन बिर्याणी आणि रायता. चेतन बसला इकडे बाजूला आपल्या, डोंबिवलीत आलाय दिव्यावरनं. आमचे सगळे गावातले मंडळ येते वाडीतले. इकडे पण सगळे पंगत लागले. गावावरून पण काही महिला मंडळ आले आजच्या चहा पाण्यासाठी. या मस्त जेवण करायला. चिकन बिर्याणी, वा गरम आहे. चालू स्टार्ट. अण्णा गावावरून आलो तुम्ही कधी?
हो, झाले 12 दिवस.
मी बोललो आज चहा पाण्यासाठी आलात की काय खास? मी बोललो खास चहा पाण्यासाठी आलात की काय?
हो, चहा.
तुम्ही इथेच आहात ना डोंबिवलीला?
हा, इथेच आहे.
इकडे नितीन दादा आहे आणि आपल्या संकेत घेवड्यांची सासू आहे ना, आजी सासू, आजी सासू. मस्त कार्यक्रम झालाय चहा पाण्याचा. बिर्याणी होती, खाल्लीस?
इकडचे बिर्याणी ते मोठीच फोड असतात, मोठी फोड असले खाऊशी वाटत नाही तेवढे, पण ग्रेव्ही चांगली होती जरा.
खर्च केला नव्हता भावा थोडा, खर्च केला नव्हता थोडा.
पण गेला कुठे नवरदेव? नवरदेवाला शोधतायत सगळे. चला बाय बाय, सावकाश.
व्हिडिओ मध्ये घेतलाच की मला.
हा. अरे तुम्ही नितीनदा, हा नितीनदा तुम्ही कुठे राहता? कांदिवली. राहायला कुठे तुम्ही? शिवडीला हलती. अच्छा, आम्ही शिवडीला येतो तिकडे, आम्ही येतो तिकडे कारखान्यामध्ये. हा, सत्यवान चौकला.
मार्केटच्या वरती सोपं 201 आला विचारला असं पुढे नाही जायचं, मागे.
आमच्या फेऱ्या असतात तिकडे आठवड्यातून वगैरे. हा, चला मस्त कार्यक्रम झाला. नाही टेरेसवरती घेतलं ते बरं केलं, सगळ्यांना जागा तरी झाली, कारण हा गावचे सगळे मंडळी आले होते. मस्त वाटलं जरा.
मी एकदाच भात घेतला, पीस भारी दिला नव्हता त्याने.
बिर्याणी होती आज, मस्त व्यवस्थित झालं एकदम चहा पाणी.
बिर्याणी.
आणि आम्ही आता निघालो, सगळेजण गेले, तसे वाडीतले बरेच जण आले होते आज. व्यवस्थित कार्यक्रम झाला चहा पाण्याचा. पण जी गावाला मजा येते तशी मुंबईला एवढी काय खास वाटत नाही. गावाला मस्त कार्यक्रम होता, ते चहा पाण्याचे असतील, आहे की ना. चला हा थोडक्यात थोडका व्हिडिओ डोंबिवलीमधला व्हिडिओ.
टोकण्याच्या चहा पाण्याला.
अच्छा, तो ह्याच्या लग्नात टोकना होता.
माझ्या लग्नामध्ये टोकणा होता.
हा, तर त्याच्यात चहा पाणी झाली. बघूया आता लग्न कधी पकडतोय तो, हे तारीख मुहूर्त वगैरे काढतील त्यानंतर मग. तसे गावाला भरपूर बऱ्याच जणांचे लग्न आहेत यावर्षी, जाऊ मेमध्ये. चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. सो आजचा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटू असेल कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. कडाक्याचा ऊन पडत आहे, काळा काळा पडणार आहे उन्हात. आता कलर चेंज होईल. हा कुठचा रोड आहे काय माहिती.